माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण चला मोदकाची रेसिपी करू. मी एक वाटी तांदूळ घेऊन 4 तास भिजवले आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये 1 चम्मच साखर, चवीपुरतं मीठ आणि 4-5 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स टाकलेले आहे. त्याला मिक्सरमध्ये बारीक करून गाळणीमध्ये चांगलं गाळून घेऊ. एका कढईमध्ये ते काढून घेऊ आणि त्यामध्ये 1 चम्मच नाही का तूप टाकू. ते तूप टाकल्यानंतर कमी गॅसवर त्याला चांगलं ढवळून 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 फिरून फिरून त्याचा ते पीठ शिजून त्याचा चांगला एक गोळा तयार करून ते मनानेच होतो. 1.5 वाटी पाणी टाकायचं एका वाटीला आणि बघा अशा प्रकारे आपण करून घेतलं आणि ते गरम गरम असल्यामुळे त्याला नाही का तांब्याच्या सहाय्याने आपण चांगलं मळून घेऊ. ते मळून घेतल्यानंतर जरा नॉर्मल झालं की हाताने मळून घेऊ. चांगलं मळून मळून त्याचा मऊसूत गोळा तयार करून घेऊ. नंतर थोडंसं हाताला तूप घेऊन त्याला परत त्याला मळून त्याचा गोळा तयार करून अशा प्रकारे आपण त्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आणि झाकून 5 मिनटं ठेवू. आता कढईमध्ये आपण तुपाचा 1 चम्मच तूप घेऊन त्याच्यात खिसलेलं 1 वाटी खोबरं टाकू, त्याच्यात अर्धा वाटी गूळ टाकू आणि त्यातलं पाणी पूर्ण ड्राय होईपर्यंत सुकेपर्यंत त्याला कमी गॅसवर फिरून घेऊ. नंतर त्यामध्ये जायफळ टाकून घेऊ. जायफळ खिसलेलं जायफळ टाकून त्याला परत फिरून घेऊ आणि ते आता थंड व्हायला ठेवू एका भांड्यात काढून. आता इकडं गोळा बघा आपला आपण भिजू घातलेला पिठाचा किती छान झाला. आणि आता त्यातला एक पेढ्या एवढा गोळा घेऊन त्याला हाताला थोडंसं तूप घेऊन त्याचं पातळ त्याची पारी करून घ्यायची, एकदम पातळ जेवढी आपल्याला शक्य होईल तेवढी. आणि त्याच्यानंतर कळ्या पाडायच्या अशा प्रकारे त्यात सारण भरायचं आणि त्या कळ्या एका साईडनं हळूहळू जवळ घेऊन त्याची छान मोदक वळून घ्यायचा. वरचं जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपला मोदक झाला तयार. हे बघा किती सोपं आहे आणि छान आहे. आणि तुम्ही हे वरच्या आवरणामध्ये सगळं जे मी टाकलं ते टाकून बघा, त्याची चव एकदम भन्नाट एकदम छान लागते. आणि आता आपण दुसऱ्या पद्धतीने बघू. एक पिठाचा गोळा घेतला, तो तांदळाच्या पिठीमध्ये घोळून घ्यायचा आणि त्याचा तर आपण पाहिजे तेवढी पातळ पारी करू शकतो. अशा प्रकारे त्याची पातळ पारी करायची, त्याच्यात नाही का सगळं सारण भरून परत त्याचा एक मोदक तयार करून घ्यायचा. हा मोदक आपण उकडल्यानंतर एकदम लुसलुशीत राहतो, कारण आपण याची पिठी केलेली नाही, आपण त्याला भिजू घातलेले वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. आता आपण नाही का त्याची उकड काढून घेऊ 10 मिनटं मीडियम गॅसला. आणि आता आपण त्याची उकड काढून घेतली. बघा शिजला आपले मोदक एकदम छान झाले मैत्रिणींनो, लुसलुशीत. बघा आपण फोडून दाखवते. त्याच्यावर तुपाची धार टाकायची आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला तुमचे मोदक कसे होतात ते कमेंटमध्ये मला सांगा मैत्रिणींनो. तुम्हाला एकदम छान आणि वेगळी पद्धतीने आपण हा मोदक केलेला आहे. वरच्या आवरणाची चव वाढवलेली आहे सगळे टाकून, त्या जागी तुम्ही कुठलाही इसेन्स टाकू शकता. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you मैत्रिणींनो, तुमचा दिवस शुभ जावो.